अव कुठून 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 आणि खावण्यात चालला की बघा भरायला. कंटेनर कसा उचललाय हा, असा असतोय बघा, किती फुटाचा आहे, किती मोठा कंटेनर. रात्री 2-2:30 वाजल्यात तरी पण भिवंडीत जाम आहेच. भावनो, फायनली आपण समृद्धी महामार्गावर लागलेलो आहे. मला जवळजवळ 4 ते 5 ऍक्सिडेंट बघायला भेटल्यात आणि असले ऍक्सिडेंट झालेत का नाही, टोटल लॉस गाड्या आहेत. त्यातल्या पिकअप 3 आहे त्या आणि 2 ट्रक आहे ती. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो आपण होतो मुंबईत आणि मुंबईतून आपली गाडी आता भरते उडीसा साईडला. तर मुंबई टू उडीसा असा आपला नवीन प्रवास चालू होतोय. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. आपण आता खारघरला पोहोचलोय आणि भरायला चाललोय आपण पनवेलला. पनवेलला टेक केअर मधून भरायचे आणि आपल्याला निघायचे आपल्या प्रवासाच्या दिशेनं. अव कुठून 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 आणि खावण्यात चालला की बघा भरायला. नाद करती काय हा, खावण्यात चाललाय भराय बघा. खारघरला पोचलाय, पनवेलला भरायला जायचं आहे. पाडदिशी जाऊन आता गाडी भरून घेतो. जाण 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 निघालोय बघा, लावले रिबीट. गाडी आपल्याला लय लांबची भरायची आहे. दिवाळी आहे का काय आहे, दिवाळी आली आता तर काय माल निघाला म्हणल्या म्हणलं आता चला. भाऊ तुमचा पोचलाय बघा कळंबोली सर्कलला, दुनियाचं जाम लागलंय राव. हे यार काय इथं जाम लागलंय. पनवेलला आता इथनं आपल्याला राईट मारायचा भावानू. हे आता मी काढणार आहे बरं का ही फ्लॅग, ह्याच्यामुळे व्हिडिओला तकलीफ येते, मधीच येतंय सारखं तीनदा. काढून माग काचल लावतो बघा. ही फेंगशुई फ्लॅग काय फेंगशुई काहीतरी म्हणते त्याला, फेंगशुई फ्लॅग. तर कॉलेज सुटलेलं आहे MGM कसं आहे बघा. हा आहे का नाही दणका विषय कसा आहे. हा नाद गर्दी काय असं दावाय लागतंय.
चला, आपण आता पोचलोय कळंबोली सर्कलला आणि आता राईट घेऊया. जाम आहे तरी पण झालंय मोकळं, सिग्नल सुटलाय. हे यार चल की, ह्याच्यामुळे मी अडकणार आहे. लय मोठा सिग्नल आहे बरं का यो. चला, पोचण्याचा प्रयत्न करू, धरील हवालदार नाही तर. दिवाळीत काय करायचं आपल्याला असं बी. मग निघाली बघा भरायला, आता पनवेलला निघाली टेक केअरला भरायला. पोचलोय आता बघा कामोट्याला आलोय पाक. तर चला पटपट जाऊन भरून घेऊया, बघत राहा. अशा तऱ्हेने भावानो आपण पोचलोय बघा पनवेलला. पनवेल मधनं इथं लेफ्ट घ्यायचा आपल्याला गोवा रोडला. गोवा रोडला पुढे गेलं की आपल्याला 2 किलोमीटरवर टेक केअर यार्ड आहे, तिथून भरायचंय कंटेनर यार्ड. तर तिथून आपल्याला मटेरियल भरायचं आहे उडीसाचं. उडीसालाच चाललोय भावानो आपण. भरपूर दिवसातून त्या रूटचा माल भेटलेला आहे. जवळजवळ 2-3 महिने झालं गेलेलोच नाही. इकडं साऊथलाच चालू आहे, साऊथ नॉर्थ साऊथ नॉर्थ. आता चाललोय उडीसाला. ऐन सणावाराच्या वक्ताला निघालाय गडी बघा उडीसाला. दिवाळी आपली तिकडेच आहे. तर चला टर्न मारूया फटाफट आणि जाऊया यार्डात भरायला. त्या गोवा रोडच्या ट्रॅफिक वैताग दिलेला आहे कायम, पण भिवंडीपेक्षा एक नंबर आहे, काय विषय नाही. भिवंडीत बेकार अवस्था होत्या. संध्याकाळी आपल्याला जायचंच आहे सोडा भरून बघू आता खाली कधी करायची तो मुद्दा एक मोठा आहे. सुट्ट्या कधी आहे आणि काय कधी आहे कुणास ठाव. थोडे वार्ता करूनच शक्यतो जाऊ. काम पण चालू झालंय वार्ता या रोडचं बघा. चला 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 पोचूया लवकर. वाघ पोचलाय बघा टेक केअरला. गेटच्या बाहेर आलो, याला फोन लावला, म्हणलं घालू का. टेक केअर म्हणजे आपलं हिंद टर्मिनल बघा, याला टेक केअर म्हणते ती. तर कुणाला माहिती आहे कुणाला माहित नाही, मला माहित नाही. तर चला आज जाऊया गेटवर, एंट्री करूया आणि घुसूया आत. गेट पास दिलाय वरत भरायला, परत जाऊन भरून घेऊया. तर चलो. लोडिंगला लावली गाडी, चालू आहे लोडिंग. मामा लोडिंग करतायत. तर असे 50 बॉक्स आहेत बघा, झपाझप भरून घ्यायची चालू आहे. हे तिकडे इकडे वरण काढतात कंटेनर मधनं. टाडाडाडाडा.
आले गाडी भरून लावले, 50 बॉक्स आलेत, 700-800 किलो माल आहे. आणि महत्वाचं म्हणजे बघा आपला दरवाजा अडकलाय बघा तिथं. तर दरवाजा असल्यामुळे तिथं ना व्यवस्थित घ्यायला लागते सेफ्टी. चला झाले भरून, काय विषय नाही, निघायचं आता. काय माल पण बसणार नाही, फुल झाली गाडी. बघू आता काय जुगाड झालं तर झालं, त्यातल्या त्यात निघायचं. कलमार असतं बघा, हे असं कंटेनर उचलतं हे वरच्या ह्याच्यात का ना चार उकात कंटेनर अडकतो आणि कंटेनर त्याच्यावर ठेवतात बघा. हे मोठं कलमार 50-50 टनाचं कंटेनर उचलतं हे. आता अजून एक कंटेनर येईल, तुम्हाला दाखवतो बघा. आता हुडाकते ती मामाचा कुठला कंटेनर आहे ते आता लोड झाला बघा. असं एक कलमार, कलमारवर पगार आहे बघा 50-60 हजार ड्रायव्हरला. हा नाद करती काय ड्रायव्हर बोलते, कसं आहे खटमध्ये काम. डबा उचलते बघा, ते कसा उचलते दाखवते तुम्हाला. कंटेनर कसा उचललाय हा, असा असतोय बघा, किती फुटाचा आहे, किती मोठा कंटेनर उचललाय, कसा आहे, याला म्हणते ते कलमार. आणि यार्ड मध्ये बघा कंटेनरच्या थाप्याच्या थाप्या लागल्या, हे असं कंटेनर असतात बघा, त्यातनं तुमचं मटेरियल जातं, असं सील बिल लागतं याला. आता 1 2 3 ची थापी आहे, अशा मोठ्या मोठ्या थाप्या असतात 10-10 12-12च्या. जहाजावर पण असंच लागतं बरं का थापी. हा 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 म्हणून भरलेली गाडी खाली केली, परत स्टिकर लावायचं चालू आहे. ती तास गेला राव ह्यात. स्टिकर लावायचं चालू आहे बॉक्सला, एक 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 स्टिकर लावायचं. काय वैताग आला, तास गेला ह्यातच. ते आता मध्येच पाऊस आला बघा, ही स्टिकर असली लावायची ती, त्यामुळे सगळा घोटाळा झालाय. परत उतरले त्यांचं लावायचं चाललंय स्टिकर. गाडी भरून निघलोय आता बाहेर, वैतागलोय अक्षरशः. परत आणखी काय ते लफडा झालाय, त्यांना थांबायला सांगितलं, बघूया काय होतंय. चला भावना, आपल्याला जायचंय कामोठ्यामध्ये. परत काहीतरी बॉक्सचा लफडा झालाय, ते काहीतरी नाव बिव मुजवायचं असणार आहे. जे चायनाकडून आलंय ना ते नाव आहे, ते त्यांना त्यांच्या कंपनीचे टाकायचे. ती कंपनी आहे हिमाचल बद्दीला, आणि त्यांचं नाव टाकायचं आहे. ते कलरचा डबा बिबा आणलाय, मग ते हे करायचं, कलर वगैरे करायचं आणि ते नाव मुजवायचं बॉक्सवरचं आणि मग जायचं. आता बघतो कामोठ्याला मिटतोय का विषय, नाही तर उद्या सकाळवर जातोय का काय. टायर चुक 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 करतोय, काय लफडा झालाय ते पण बघितलं पाहिजे. थांबून बघतो बेरिंग गेलं काय परत. त्या आईला हे डोक्याला तापच आहे राव, सारखं बेरिंग जायला लागल्या, काय करायचं. चला बघूया.
भावना 10 10:30 वाजलेत, त्यामुळं भुका लागल्या, तर त्यामुळे इथं कामोठ्यात बघा मालवणी हॉटेल दिसलं, घरगुती जेवण. म्हटलं इथं जेवण करूया, मच्छी वगैरे हाणूया, परत दिवाळी लागते. मच्छी काय भेटली नाही, पण चिकन ताट दिलं तुम्ही, नंबर 1चं होतं बरं का. साहेब लोक वगैरे सगळी जेवायला येत होती तिथे, एक नंबर.
भावना, आपण मस्त असं जेवण केलेलं, भारी जेवण होतं बरं का त्या मालवणी हॉटेलला. आपण चिकन थाळी खाल्ली, मला मच्छी खायची होती, मग ते बोला टाइम लागेल थोडा, म्हटलं मला गडबड आहे, मग चिकनच द्या. मग चिकन खाल्लं, पण भारी होतं, चपात्या वगैरे घरच्यासारखं एकदम मस्त जेवण झालं. आणि आता आलोय बघा कामोठ्याला, गर्दी आहे जरा मार्केटमध्ये दिवाळीमुळं.
तर पार्टीवाल्याचं घर आहे समोर, तो राहायला आहे तिथं. तर आता तिथं काय करतोय तो आता काय माहिती, बघू जाऊन तिथंच नक्की काय विषय आहे. चला. भावानं 12 वाजले, ते पॅकिंग करायला परत भरायला सेल बिल मारले पार्टीवाल्यानं आणि निघलोय आता आणि आलोय बघा मुंबऱ्याला. म्हणलं इकडूनच जावं, कारण तिकडे आता जाम असणार, नो एंट्री खोलले. इकडं पण थोडं आहे, एवढं नाही पण आहे. आता लागलोय मुंब्र्याला बघा, घाटाला लागलोय, मुंब्र्याच्या बायपासला आहे, मुंब्रा बायपास. पटापट पास करून समृद्धीला लागतो आणि पुढे जाऊन कुठेतरी झोपतो आणि मग बघू सकाळी रनिंग बाकीचं मारायचं. तो चलो भाई, निकलते हैं अपनी मंजिल की ओर, मतलब उड़ीसा की ओर. चलो. तर भावांनो, मुंब्रा बायपासच्या चढणात आपल्याला एक दादा भेटले, आपले सबस्क्रायबर. त्यांनी हेल दिलं जाता जाता. त्यांचा व्हिडिओ काही काढू नाही शकलो, कारण मागे ट्रॅफिक होतं, गाडीची लाईन लागलेली होती. तर दादा, thank you so much, धन्यवाद, आभार आहे हेलसाठी. आणि पोर्टरवाले दादा होते ते. तर भावांनो, आपण हेच कमवले, दुसरं काय नाही. येता जाता आपलं भेटतात माणसं, बरं वाटतं. तर चला, आपण आता मुंब्रा पास केलाय, पुढं हायवेला टर्न मारू भिवंडीला आणि मग थांबू कुठंतरी. चलो. रात्री 2-2:30 वाजल्यात तरी पण भिवंडीत जाम आहेच. आत्ताशी बघा कुठं मोकळं लागलंय, आता सगळं जामच होतं राव. आता आपण समृद्धीला टर्न मारणार आहे वर. डिझेल टाकतो पहिलं, डिझेल नाही गाडीत, डिझेल टाकून घेतो आणि मग समृद्धीवरती चढू. तर चलो, चलते समृद्धी की ओर. पण डिझेल टाकायला थांबलोय, समृद्धीला लागायच्या पहिले डिझेल टाकी फुल करूया. बघू एकदा डिझेल टाकतोय. इंडियन ऑइलचा स्वागतचा पंप आहे इथे. स्वागतच्या मग डिझेल टाकी फुल करून कल्टी मारायची आता. झोप काय अजून आलेली नाही, पण येऊ शकते पुढं जाऊ. ते एनर्जेटिक हाणले, बघू आता डिझेल किती बसतं. डिझेल टाकी बी फुल करायची चालू आहे, खाली वाटतं फुल. तर डिझेल टाकी फुल करून लागू समृद्धीला, मारू रनिंग, काय होतंय ते. 5 वाजता झोप निवांत. आता वाजले 2.
तर भावांनो, मस्तपैकी पंपावर आता फ्रेश झालोय आणि आता टकाटक झालो जरा, म्हणजे असा मोकळा मोकळा वाटायला लागला आता, कारण झोप पण आली नव्हती काय. काल झोपलो दिवस रात्रभर, त्यामुळे काय झोपाचं काय प्लॅनिंग नाही. तर आता समृद्धीला लागतोय आपण. झान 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 रनिंग मारू जेवढं होईल तेवढं. पाच सकाळी सकाळी लवकर झोपू, कारण मुंबईत एवढं गरम होतं, इथं झोपायची इच्छा नाही. कसारा बिसारा पास करून पुढं कुठं झोप आली तर पेट्रोल पंप वगैरे बघू शिर्डी बिर्डीच्या आसपास, मग झोपू आणि सकाळी लवकर उठून परत रनिंग चालू करू. तर चला, आता आपण निघतोय समृद्धीच्या दिशेनं. इंडियन ऑइलच्या पंपावर थांबलेलो, डिझेल टाकलं, फ्रेश झालो मस्त असा टकाटक. तो चलो निकलते हैं समृद्धि की ओर. भावांनो, फायनली आपण समृद्धी महामार्गावर लागलेलो आहे. समृद्धी महामार्ग भरपूर दिवसातून आलोय आपण आणि बरं वाटतंय गाडी चालवायला. आता इथनं जे रिबेट लावणार आहे, शिर्डी पास करूनच थांबणार आहे. तर चला, समृद्धी महामार्ग भरपूर दिवसातून धनु सोबत. तर भावांनो, आपल्याला अजून 717 किलोमीटर नागपूर आहे. 9 तासाचा रोड दाखवतो समृद्धीनं. पहिला किती वेळ लागायचा राव, समृद्धी झाल्यापासून एक नंबर काम झाले. तर चला, अर्ध तरी मारू, 250, 200, 250 तरी मारू आणि पडू मग. आता वाजलेत बघा 3, 3:15 झालेत. 4, 5, 5:30 पर्यंत चालवू मस्त आणि मग झोपू, कारण दिवसा परत गरम लय होतं इकडं, त्यामुळं रात्रीचीच वडू.
भावना, मग भिवंडीत ना इगतपुरी पर्यंत आलोय बरं का. आता इगतपुरी पर्यंत येस तोपर्यंत मला जवळजवळ 4 ते 5 ऍक्सिडेंट बघायला भेटल्यात. आणि असले ऍक्सिडेंट झालेत का नाही, टोटल लॉस गाड्या आहेत. त्यातल्या पिकअप 3 आहेत त्या आणि 2 ट्रक आहे ती. अरे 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 भावानं, झोप आली तर झोपत जावा, टायमिंगला घोडा लागू द्या, टायमिंग बिमिंग तसला माल भरीत जाऊ नका. हे असं आहे, आता जीवन संपलं यांचं, आता काय करतील? संपला विषय. एखादा आदू बिदू झाला असला तर काय घोटाळ्याचंच की काम सगळं. आयुष्यभर राव हे असलं करून घेण्यापेक्षा ते झोपलेलं बरं किंवा निवांत आलेलं बरं. त्यामुळे भावानं रिस्क घ्यायचं काम तेवढं करू नका. घरी आपली वाट बघत असत्यात. लोड घेत जाऊ नका कुठल्या गोष्टीचा. झोप आले की निवांत झोपायचं, डोक्याला ताप घ्यायचा नाही. तर सांगायची गोष्ट एवढीच की ह्या हायवेला ह्यो पहिलाच पनवती हायवे. आणि गाड्या चालवताना जरा सेफ्टीने चालवत जावा, पळवत जाऊ नका उगाच. असं लिमिट मध्ये चाला ना तुम्ही, 65-70 65-70 निवांत मध्ये, काय विषय नाहीये. निवांत एक पट्टा धरून चालायचं. झोप आली तर निवांत पंप बघायचा, झोपून टाकायचं, एवढा काही लोड घ्यायचा नाही. पण या असं ठोकून झोपण्यापेक्षा गप झोपलेलं बरं नाही झोप आले. बेकार बा बेकार, लय घाण. पिकअपचा मी व्हिडिओ नाही उचललं, म्हणलं कशाला दुसऱ्याच्या गाड्याचा व्हिडिओ घ्यायचं, त्यामुळे उचललं नाही मी. आता लय बेकार बघितले असताना अरे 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 टोटल लॉस होत्या, पूर्ण टोटल लॉस. दोन्ही पिकअप टोटल लॉस आणि टायमिंग वाल्या होत्या दोन्ही पण. बेकार. भावानो, सगळ्यात मोठा बोगदा दिसतोय बरं का. 1.5-2 किलोमीटर झालं लागलाय मला. मला वाटतं घाटातला असेल, इगतपुरी घाटातला. डायरेक्ट मोठा बोगदा आहे. 2 किलोमीटर झालं चालू आहे. भरपूर असा लांब आहे राव. 3 किलोमीटर तर आत्ताच झालं. खतरनाक बांधकाम केलंय बरं का, पैसा घालवलाय. गाडीवाले सेफ्टी चालत नाहीत राव याच्यावर. हिशोबाने आपली आपली लेन पकडून चालत नाहीत. झोपत चालायचंच नाही हायवेला, उपयोगच नाही झोपायचं या टायमिंगला. तरी बी काही ओढतोय. काय काय करायचं की बघा चिटकून चालले दोघं. चढ लागलाय, केवढा मोठा बोगदा. आणि ठिकठिकाणी असे एक्झिट पण केलेत बरं का त्यांनी पलीकडे जायला. भारी काम केले, भारी आहे.
आणि रोड तर एकदम पाण्यासारखा आहे, गाड्या अशी चालत्या पोटातलं पाणी पण हलत नाही. ते असे एक्झिट केलेत बघा पलीकडे जायला, पण त्याला ते एक्झिटला बंद करून टाकले त्याने, दरवाजे लावून टाकले. एक नंबर काम केले. आता फोन बी कारवाला लगेच घुसणार इकडे तिकडे फोन आला की, तो ती भानगड नको आहे. गाड्या स्पीड मध्ये असते, हळू असते होय गाड्या राव. आता हा मोठा चढ लागलाय बरं का, बोगद्याचा चढ असा मला वाटते वर चढ आहे बोगदा म्हणून बघा कसा रोड आहे. भारी भारी, एक नंबर. भावनो 5:30 वाजलेत आणि आपण आता नाशिकच्या पुढे आलोय. तर रेस्ट एरिया आहे इथं आता. आपण रस्त्यात काय झोपत नाही, रस्त्यात सगळ्या गाड्या झोपलेल्या, पण आपल्याला काय ते जमत नाही. थोडीशी झोप आलेली माग, पण रस्त्यात काय आपण झोपणार नाही, त्यामुळे म्हणलं रेस्ट एरिया 30 किलोमीटर राहिलेला, तोंड धुतलं ना आलो निघून. आता आलाय समोर बघा रेस्ट एरिया, आता इथं झोपूया. आता वाजले 5:30, 6, 7, 7:30 ला उठून निघू. चला पेट्रोल पंप आलाय, त्या पंपावर झोपू आणि निघू. भावानो झोप काय आपल्याला आली नव्हती आणि अजून आलेली पण नाही, पण झोपलं तर पाहिजेच, कारण की आता उजडायचं टायमिंग आहे. उजडायचं टायमिंग आणि रात्रीचं टायमिंग असतं ना, हे दोन्ही टायमिंग मध्ये मिसमॅच होतो डोळ्याचं, त्यामुळे ऑटोमॅटिक झोप आलेली कळत नाही. त्यामुळे आपलं झोपायचं आणि 2 तास झोप पण होईल आपली मस्त, म्हणजे दिवसभर रनिंग करायला आळस येणार नाही, कंटाळा येणार नाही, सगळा थकवा दूर होईल. त्यामुळे आपण झोपतोय आता 2 तास पडू. 5:30 वाजलेत, 7:30 ला उठून निघू. तर चला गुड नाईट, तुमचं गुड मॉर्निंग आणि आमचं गुड नाईट. <laughs> चला.
3 hours later.
तर गुड मॉर्निंग भावानो, रात्री आपण झोपलेलो इथे येऊन, आता उठलोय, आता निघतो इथून, थोडंसं फ्रेश होतो पंपावर आणि मग निघूया. चला. नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. आपण होतो शिर्डीच्या इथं, शिर्डीच्या इथं येऊन रात्री झोपलेलो आणि आता उठलो इथून. सकाळ झाले, ऊन पडलंय बघा. चहा घेतला, हे भंगार असं नियोजन आहे इथं बघा. हे कुठलं आहे, महा चाय, एकदम भंगार नियोजन आहे इथं. 30 रुपयाचा चहा घेतला, त्याला अर्धा तास गेला घ्यायला. हे काय सगळी एवढी भरपूर गर्दी आहे इकडं. आणि मग इकडं दुसरीकडं असं त्या काकी आलेल्या विकायला डबे घेऊन, मग त्यांच्याकडून पोहे घेतलं. आता पोहे खातो, नाश्ता करतो भावांनो, आणि आपण आपल्या प्रवासाला करू सुरुवात. अजून भरपूर आणि आपल्याला अजून 550 किलोमीटर ते 600 किलोमीटर आहे नागपूर आपल्याला. तर चला आता दिवसभर जेवढं खेचता येईल तेवढं खेचू आणि मग बघू संध्याकाळी काय करायचं. तर चला पहिला नाश्ता उरकतो आणि निघतो. नाश्ता वगैरे उरकलाय आपण आणि आता निघलोय आपण. तर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि चालू झाला आपला प्रवास नागपूरच्या दिशेनं.
भावांनो, आपण आता पोहोचलोय संभाजीनगरला. बघू शकता कसा रोड आहे, समृद्धी फुल मोकळा आहे. आणि भावानो, गरम असलं होतंय ना, अर लय बेकार. फुल चिड एसी चालू आहे बघा, लय गरम होतंय राव, बेकार अवस्था झाली. फुल कंटिन्यू एसी लावून गाडी चालू आहे. मला वाटतंय ते ह्याच्यापासून निघल्यापासून, सिन्नर पासून चालू आहे बघा, कारण असलं ऊन लागतंय ना, बेकार डेंजर गरम होतंय राव. बघू शकता कसा आहे पहाड. हा ऐक नाही ना, नादियाबाद विशेष नाही. असलं बघाय तर आपण येतोय इकडे. हा तर ही दरी केल्यावर काय नाही मोठं असं डोंगर फास्टून केलंय बघा मधनं रोड कसा आहे. अजून इकडं वर काम चालू आहे वरती देवळाकडे, काहीतरी पोकले नाही वर. नाथखोळा दिसतोय सीन बरं का. चला, अजून भरपूर रनिंग मारायचं आपल्याला. संध्याकाळपर्यंत आपल्याला नागपूर पास करून रायपूर मध्ये जाऊन स्टे करायचा आहे. तिथनं परत सकाळी उठून निघायचं, दिवसा रनिंग हाणायचं, कान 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 उडीसात जायचं, संबलपूर पर्यंत थांबायचं, परत जाऊन परत तिथनं पुढं मग बघू सकाळ जायचं. भावानो, जालन्याच्या अलीकडे थांबलोय बघा आपण, समृद्धी हायवेला आहे आणि जालना पास करून थांबलोय, सॉरी. आणि पावसानं बघा काय यांच्याकडे अवस्था केली आहे बघा, सगळ्या जमिनी सगळी पिकं पाण्याखाली गेल्यात राव. बेकार बेकार बेकार. आपण आलो नव्हतो इकडं, भरपूर दिवसात आलो इकडं, कधी पाण्याचा थेंब दिसत नाही राव. आणि आता बघा की राव, सगळ्यात पाणीच पाणी आहे. आगा गा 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 राव, लय नुकसान झालंय शेतकऱ्यांचं इकडल्या बरं का. सरकारनं काय लवकरात लवकर उपाययोजना करून यासनी दिले की नाही काय माहिती. असं कधी होत नाही, कारण या रस्त्याला कधी पाणी मी बघितलं नव्हतं, पहिल्यांदाच पाणी दिसलं. बेकार आहे. तर भावांनो चला, आपण आलो जालन्याच्या पुढे, आता कुठेतरी जेवायला थांबू, मस्त असं जेवण करू आणि मग निघू. चला.
तर भावांनो, दुसरं बीडला पोहोचले आपण जालन्याच्या पुढं आणि हे दादा भेटलेत आपले याचे राहुरीचे, त्यांची ही गाडी आहे पिकअप, खाली करून चाललेत. तर भेटले ते पुढे गेलेले, परत युटर्न मारून आलेत आणि मला पकडले. मी आपला 60-65 चाललेलो, ते आले रायडर भिंगरी आणि पकडलं आपल्याला. तर काय जेवण केलं आता आणि आता निघतो इथून. तर चला, त्यांना पण जायचं आहे, आपल्याला पण निघायचं आहे. भेटून बरं वाटलं दादांना, एक नंबर. तसं जेवण उरकलं, तिथं आपले फॅमिली मेंबर आलेले, त्यांच्या बरोबर जेवण केलं आणि आता निघलोय बघा. आता आपल्याला डिझेल वगैरे टाकायचं पुढं. आता हे युटर्न मारून आलेला भाऊ आपला, आता युटर्न मारून रिटर्न चाललाय. तर चला, ही बघा गाडी चालली, राहुरीची गाडी आहे त्यांची, तरकारी. तर चला निघूया आपण आता. चला भावानं, पेट्रोल पंप आलाय, आता डिझेल टाकून घेऊ मस्त असं आणि मग निघू. हा इंडियन ऑइलचा स्वागतचा पंप आहे. काल येताना पण आपण स्वागतवर टाकलं होतं, आता पण स्वागतवरच टाकायचं. तर चला म्हणून डिझेल टाकायला थांबलोय, डिझेल टाकूया. किती बसतंय काय माहिती, मगाच्यान थांबलेलो, आत्ता बसलोय. डिझेल टाकतो आणि निघूया. किती बसतंय आता काय माहिती. ला ला ला, इथं फुल गेले की आता डायरेक्ट बॉर्डर क्रॉस करूनच बॉर्डरलाच टाकायची डायरेक्ट. हा स्वागतचा पंप आहे. आता इथे चहा पाणी करू मस्त असं आणि मग निघूया. आता नाही, 3197, 34 लिटर बसले. चलो, कोई दिक्कत नाहीये. डिझेल टाकून झालं, आता इथं फूड प्लाझा आहे, चहा वगैरे घेऊ आणि मग निघूया. भरपूर वेळ झाला राव, टाइमपास करत बसलो त्यामुळे वेळ झालाय. आता इथे चहा घेऊया आणि मग निघूया. भावानं डिझेल वगैरे टाकलं आणि निघलोय आता. भरपूर टाइमपास झाला राव, तिथं झोपल्यामुळं ना भरपूर वेळ गेलाय. अजून नागपूर 250 किलोमीटर आहे. आता नागपूर पास करून पुढे गेलो असतो, थांबलो नसतो तर. तर लय टाइमपास झाला तिथं, झोपलो, व्हिडिओ एडिट करत बसलो, 3-4 तास गेला तसंच. तर चला आता निघलोय, लावलोय रिबीट, बघू शकता समृद्धी. जेवायला आता डायरेक्ट नागपूरच्या आसपासच जाऊ. आता वाजलेत बघा 8 वाजलेत, 9 11 वाजेपर्यंत जातंय. चला लावलंय बघा रिबीट. त्यात ही रिजनरेशनची लाईट आणखीन दमवायला लागली बघा परत.
भावना, अजून नागपूर भरपूर लांब आहे. झोप यायला लागलेली, फ्रेश झालो, चहा घेतो इथं. आता पंपावर थांबलोय स्वागतच्या. वैताग आला राव, थांबलो नसतो, टाइमपास केला नसता, आता भंडारा घातला असता. अजून नागपूर 150 किलोमीटर आहे, म्हणजे 2 तासाचा रोड आहे. आणि चला, काय खाल्लं नाही त्यामुळे पण कदाचित होऊ शकतं असं. काहीतरी खाऊन घेतो, मग बघू. तर चलो. भावना, पेट्रोल पंप आलाय. झोप गेली माझी, पण तरी पण झोपतो, कारण वाजला 1. 1 वाजलाय म्हणल्यावर 4 वाजता उठून जाऊ. काय जास्त पण नको झोपायला, 4 वाजता उठून जाऊ, 4 तास झोपू मस्त असं. 12:45 झालाय, 4ला उठू. तर चला आता मस्त अशी झोप घेऊया आणि सकाळी लवकर उठूया. तर भावानो, झोपतोय आता, 1 वाजलेत. गुड नाईट, भेटू आता सकाळी.